सोलापुरातील नागनाथ नगरात अब्दुल रजाक सय्यद यांच्या सांगण्यावरून चौघांनी गोवंश सदृश्य दोन प्राण्यांचे मांस विक्रीसाठी ठेवल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध MIDC पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अब्दुल सय्यद याच्यासह जहांगीर बाबुलाल नदाफ, इरफान इर्शाद हुसेन, मुजाहिद मुर्तुज कुरेशी व निजाम अब्दुल गफूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पाच जणांनी कापून ठेवलेले दोन गोवंशीय सदृश्य प्राण्यांची 150 किलो मांस, मुंडकी व कातडे शिंगे अवैधपणे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्रीसाठी ठेवले होते. कत्तल केलेल्या जनावरांचे मांस जवळ बाळगल्याप्रकरणी पोलीस हवालदार समाधान गंजे यांनी MIDC पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक महेंद्र घाडबे तपास करीत आहेत. या प्रकरणात पोलिसांनी चौघांना जेरबंद केले असून अब्दुल सय्यद फरार आहे. त्याचा शोध सुरू असल्याचे तपास अधिकाऱ्यांनी सांगितले. नई जिंदगी परिसरात दोन तांबड्या रंगाच्या देशी खिल्लारी गायी व दोन तांबड्या गीर जातीच्या गायी बांधून ठेवण्यात आल्या होत्या. त्या कोणाच्या मालकीच्या आहेत, कशासाठी आणले आहेत, असे प्रश्न MIDC पोलिसांनी उमर फारुख औस्कर, राहणार 70 फूट रोड मार्केटजवळ याला विचारले. पण जनावरांच्या मालकी हक्काबाबत समाधानकारक उत्तरे व कागदपत्रे दिली नाहीत. त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली. गोवंशीय जनावरे आणून त्यांच्या सुरक्षिततेची कोणतीही काळजी न घेता त्यांना त्रास होईल अशा अवस्थेत अत्यंत क्रूरपणे, निर्दयतेने कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवल्याप्रकरणी उमर औस्कर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार चव्हाण अधिक तपास करत आहेत.